मणक्यांच्या विकारावरती बऱ्याचदा अनेकदा डॉक्टर असा सल्ला देतात की मणक्याचं ऑपरेशन करायला पाहिजे किंवा शस्त्रक्रिया केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला थोडंसं रिलॅक्स वाटेल. पण पेशंट हा घाबरतो मणक्याचं ऑपरेशन म्हटल्यानंतर, कारण शेवटी ती बॅकबोन आहे शरीराची. या परिस्थितीमध्ये पेशंटला तुम्ही कसं हाताळता? मणक्याचं ऑपरेशन झाल्यानंतर त्याला कोणती काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल तुम्ही काय सल्ला देता आणि त्याच्या हालचालींवरती काय मर्यादा येतात?
ओके, मणक्याच्या सर्जरीबद्दलचे गैरसमज हा तर ॲक्च्युली सर आपल्याला एक 2 तासाचा वेगळा पॉडकास्टच करायला पाहिजे, कारण एवढे प्रचंड गैरसमज आहेत लोकांमध्ये. एक 40 हे गैरसमज आहेत असं म्हणणं चुकीचं ठरेल. एक 30-35 वर्षापूर्वी यातल्या बऱ्याचशा गोष्टी खऱ्या होत्या, म्हणजे मी अगदी प्रांजळपणे कबूल करतो. 30-35 वर्षापूर्वी सर्जिकल फील्डमधली टेक्नॉलॉजी किंवा तेवढं तंत्रज्ञान अजून फार प्रगत नव्हतं किंवा पुढारलेलं नव्हतं. तेव्हा मणक्याच्या सर्जरीचे रिझल्ट फ्रँकली फार चांगले नसायचे.